पाडू राहिले ते.
गोकुळसिंग तोताराम राजपूत, राहणार कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जिल्हा दूध संघाच्या तसं मी तिसऱ्यांदा चेअरमन आहे आता. आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब, या या जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब, जालना जिल्ह्याचे खासदार अ, कल्याणराव काळे साहेब यांच्या आशीर्वादाने मी माझी ही निवड येणारी जी आहे ती बिनविरोध झाली आणि मी चेअरमन झालो.
तर अं, आता तुम्ही तर अं, म्हणजे तिसऱ्यांदा तुम्ही चेअरमन पदी निवड झाली, काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
आता समोर तर काहीच नाही. आता मागचं तर संपलं, पण याच्यानंतर बागडे नानांना सुद्धा आमचा चांगल्या प्रकारे हा संघ चालवला. त्याला ते राज्यपाल झाल्यानंतर मला ही संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्याच्या नंतर आता आमच्या बाजूला असलेली जागा ही स- आदरणीय पालकमंत्र्यांच्या मेहरबानाने आणि खासदार संदीपान भुमरे साहेबाच्या यांनी आम्हाला ही हँडओव्हर होतीये. आणि हे झाल्यानंतर आम्ही बोर्डात ते सगळं प्रस्ताव ठेवून त्याचा आर्किटेक्ट प्रमाणे प्लॅन केला आणि ती बिल्डिंग आम्ही उभी करणार आहे.
किती हेक्टर जागा आहे, किती चौरस मीटर?
ते सत्तावीस हजार स्क्वेअर फीट जागा आहे.
म्हणजे दूध संघाची नवीनच इमारत उभी राहणार,
नवीन नवीन नंतर राहणार.
त्याच्यामध्ये काय काय राहणार?
नाही, त्याच्यामध्ये आर्किटेक्ट प्रमाणे आता चार पाच फ्लोअर राहणार आहे, तर जेणेकरून आमच्या भविष्यात त्या भाड्यानं पण आम्ही काही बरेच त्याच्यातलं देणार आहे, जेणेकरून त्याच्यातून आमचा अ, कर्मचाऱ्याचा पगार त्याच्यातून निघला पाहिजे, अशी व्यवस्था आम्हाला पालकमंत्री साहेब करून देणार.
तर हा प्रस्ताव कधी आणि को- कोणामार्फत दाखल?
प्रस्ताव अ, आमचा दाखल झाला, शासनाकडे आमचा प्रस्ताव दाखल झाला, तिथून कलेक्टर साहेबापर्यंत आज अ, सत्तार साहेबांना पाठवला आणि तो ह्या दोन तीन दिवसात आम्ही तो मार्गी लावला.
किती कोटीचा आहे?
अंदाजे किती खर्च?
तो खर्च वीस कोटीचा आहे.
वीस कोटी.
हम्म.
यावर्षी
सगळं हे धरून आम्ही चाळीस कोटीचा केलेला आहे, पण तो नवीन जो होईल फक्त वीस कोटीचा होईल आणि त्याला शासनामार्फत ते आम्हाला काय अनुदान मिळणार आहे पालकमंत्री साहेब आम्हाला करून देणार.
तर अं, दूध संघाच्या विकासासाठी काय योजना आहे?
आमच्या आता जे बाय प्रोजेक्टमध्ये आमचे भरपूर प्रोजेक्ट चालू आहे आणि चांगल्या प्रकारचे, चांगल्या क्वालिटीचे, आणि ते आम्ही पार नांदेडपर्यंत पोच करतोय.
आता सदस्य संख्या किती आहे?
आमचे आता बारा आहे, चौदा होते, दोन सदस्य आमचे हे झाले, नाना गेले आणि एक ताईचं आमचं डिस्क्वालिफाईड झालं.
बारा. नाही, दूध संघाचं एकूण सदस्य जे आहे?
एकूण सहाशे होते, सहाशे पैकी आता जवळजवळ तीनशे संस्था आमच्या बंद पडल्या, तीनशे पंचेचाळीस संस्था आमच्या आजच्या स्थितीत चालू आहे.
अं, नवीन सदस्य नोंदणीसाठी काही योजना आहे?
बऱ्याच प्रस्ताव आता हे दाखल केला आणि केंद्र सरकारची काही गोट्याची स्कीम येते, ते झाल्यानंतर परत आमचं दूध वाढणार.
तुमचं
काही नवीन योजना आहे?
नवीन योजना याला डेव्हलप करणार आहे आम्ही जास्तीचं. आम्ही दूध उत्पादनमध्ये जास्तीचा इंटरेस्ट घेणार आहे.
तुम्ही ते मध्ये खाद्य पण तुमच्या संघामार्फत?
नाही नाही आम्ही बाहेरच खाद्य राहतं, पण संघामार्फत फक्त आम्ही देत राहतो. आमचं स्वतःच नाही. आता सत्तार साहेब आम्हाला पालकमंत्री साहेबांना भुकटीचा प्रोजेक्ट आणि सुग्राचा प्लॅन करून देतो म्हणून असं सांगितलेलं आहे. आता दिवस थोडे राहिले, भविष्यात आता पुढं त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं काही करणार.
आता दिवाळी तोंडावर आहे. दिवाळी निमित्त काही सभासदांना लाभ होतो?
देणार आहे, देणार आहे.
किती टक्के काय वगैरे?
असं काही आज सांगू शकत नाही, पण मीटिंग मध्ये परत होईल आमचं. पण मागच्या वेळेस तोटा होता, त्याच्यामुळे आम्ही काही दिलं नाही. सानुग्रह अनुदान पण नाही दिलं आणि वटाव पण नाही दिला. यावर्षी शंभर टक्के देणार.
सत्तावीस तारखेला पण सर्वसाधारण
त्याच्यात आम्ही डिक्लेअर करणार.
काय विषय आहे?
विषय काय तर रेग्युलर विषय, असं काही जास्त काहीच नाही.
या निमित्ताने दूध उत्पादक शेतकऱ्यांना काय आव्हान?
आव्हान हेच करणार आहे बा त्याला फक्त आपल्याला जे वटाव द्यायचा आहे त्याची आम्हाला आलेलं पत्रव्यवहार आहे संस्थेकडनं, पन्नास पैसे द्या म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहे
आजच्या मंथली बैठकीमध्ये काय विषय?
त्यांना. ते रेग्युलर विषय आहे, दुसरं काहीच नाही.
आपलं नाव?
गोकुळ सिंग तोता.